नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपल्याकडे अ, राजुरीवरून काही शेतकरी आलेले आहेत अ, आणि त्यांनी पहिला बाग लावलेला आहे. आता आपण त्यांना आज जे काही झाडाची विरळणी करायची त्या विरळणी संबंधी माहिती सांगणार आहोत. अ, शेतकऱ्यांना आपला परिचय करून ते नाव सांगा आपचे.
मी अशोक आडवळे, राजुरी गावावरून आलो मी.
आणि तुमचं?
संदीप डुमरे, राजुरीच गाव.
तुमचं सर?
श्याम आडवळे, राजुरीवरून चालू.
बरं, सगळे शेतकरी राजुरीचे आहेत आणि अतिशय प्रगतशील शेतकरी आहेत. अ, त्यांच्या बऱ्याच शंका इथं आल्यावरती माझ्या लक्षात आलं की झाडाची वाढ म्हणा, बाकीच्या गोष्टी म्हणा, कारण त्यांच्या नवीन लागवडी आहेत आणि नवीन लागवडी करत असताना झाड वाढ कशी घ्यायची ते पण महत्त्वाचं असतं. आणि जर झाडाची व्यवस्थित वाढ झाली तर शेतकऱ्यांना त्याचा पुढं पुढं फायदा होत असतो. त्या दृष्टीने आज आपण त्यांना थोडंसं त्यासंबंधी गायडन्स करणार आहोत आणि अं, विरळणीचा मुद्दा त्यांचा आहे तो पण आपण त्यांना समजून सांगणार आहोत. ज्यावेळेस झाडाला भरपूर माल लागतो, म्हणजे तैवान पिंक ही अशी व्हरायटी आहे की एका झाडाला दोनशे, अडीचशे, तीनशे फळं लागत असतात आणि अशा वेळेस आपल्याला त्याची विरळणी करणं फार महत्त्वाचं असतं.
हां.
कारण तुम्ही जर एका झाडाला जर इतका सगळा माल धरला, झाड ट्रेसमध्ये जाऊन पुन्हा मर होण्याची शक्यता त्याच्यामध्ये दाट असते. म्हणून जर तुम्ही एका फांदीला जर एक एक फळ ठेवलं या पद्धतीने, आता या झाडाची आपण पूर्णपणे विरळणी केलेली आहे, समजा त्याची एकदम चार फळे आहेत अशी, तर त्यातलं काय करायचं आपल्याला क्रॉस म्हणजे ह्या पद्धतीने, म्हणजे ह्या बाजूला एक फळ ठेवलं, ह्या बाजूला एक फळ ठेवलं आणि ह्या दोन दोन फोम बसल्यानंतर इथल्या दोन्ही सा फळांची साईज व्यवस्थित होईल आणि मालाची क्वालिटी पण निघणार आहे आणि झाडाची डेव्हलपमेंट चांगली होणार आहे.
खाली मान पडलं. हम्म.
झाड जर लिमिटमध्ये फळं राहिले तर, पर जास्त जर आपण धरले तर फळाची फुगवण पण होणार आहे, परंतु झाड ट्रेसमध्ये जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून योग्य वेळी योग्य पद्धतीने आपण काळजी घेणं फार महत्त्वाचं आहे. आणि त्यांच्या छोट्या झाडांची पण थोडीशी हे होतं. अं, इकडे या एक मिनिटं. आता जर त्यांची अशी बारीक झाडं आहेत त्यांना आता आपण त्या त्यामध्ये पण सांगितलंय का ज्यावेळेस अशी बारीक झाडं असतील, आता ते छाटणीचा विचारत होते, पण छाटणी करण्यापेक्षा जर शेतकऱ्यांनी प्रॉपर फक्त या पद्धतीने थोडं शेंडा स्टॉपिंग जरी केला, असं शेंडा जरी खुडला तरी आपण त्या झाडाची वाढ व्यवस्थित घेऊ शकतो.
टॉपिंग करायचं.
आता पूर्णपणे चारही आपण फांद्या खुडलेल्या आहेत ह्याच्यामधल्या, आणि आता ह्या ज्यावेळेस फांद्या खुडतो तसे प्रत्येक पानामधून नवीन आपल्याला शूट निघणार असतो. जरी आपण बऱ्याच जणांचं म्हणणं येतं की कवळ्यामधून खुडायचं का का ज प्रॉपर जी फा फांदी आपली तयार झालेली आहे त्यामधून पडायचं, परंतु कवळ्यातून जर खुडलं तर आपल्याला जास्त मोठ्या प्रमाणात फुटवा होताना दिसत होतो.
मॅच्युअर झाली. हां.
असं काय नाही का आपल्याला परिपक्व झालेली काडी पाहिजे. तुम्ही कवळ्यातून जरी शेंडा हाणला तर त्याच्यातून सुद्धा त्याचं फुटवा याच्यामध्ये होणार आहे. म्हणून या पद्धतीने जर नियोजन केलं तर आपण निश्चितपणे झाड चांगलं वाढू शकतो. आणि झाडाला दर एक पंधरा दिवसाला वेगवेगळे डोस देणं गरजेचं असतं. मग तुम्ही लिक्विड खतामध्ये देणार असाल तर एकोणीसशे एकोणीस आणि बारा एकसष्ट. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मुळ्याची डेव्हलपमेंट होणं गरजेचं आहे. आणि मुळ्यामध्ये काम करत असताना आपल्याला त्याचा जे काही निमॅटोडचा सगळ्यात मोठा प्रादुर्भाव आहे, जिथं तंतुमय मुळे जास्त असते तिथं आपल्याला जास्त प्रमाणात या खाली मुळ्या मुळ तंतुमय मुळे असल्यामुळं निमॅटोडचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात होत असतो.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणून निमॅटोडसाठी पण ट्रीटमेंट करणं गरजेचं आहे का जेणेकरून आपलं झाड अधिक ब ब बलवान होईल आणि झाडाची वाढ चांगली होईल. कारण सगळा खेळ आपला मेन मुळ्यापासून आहे. जर मुळी तुमची जास्त डेव्हलप राहिली तर निश्चित स्वरूपात आपल्याला चांगल्या पद्धतीचं उत्पन्न आणि चांगल्या पद्धतीची झाडाची वाढ होणार आहे.
मुळे पासून.
आणि त्या दृष्टीने त्यांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे. कारण की सुरुवातीला एक लागवडीनंतर.
नंतर दोन महिन्यापर्यंत तरी झाड थोडंसं ग्रीप घ्यायला वेळ घेत असतं.
हं.
तिसऱ्या चौथ्या मर्यादित महिन्यापर्यंत थोडंफार झाड फुटवा घेतं आणि ज्यावेळेस तुम्ही त्याला खत वर खतं भरता, शेणखत भरता आणि त्याला माती लावता त्यावेळेस मात्र निश्चित स्वरूपात तुमच्या झाडाची वाढ चांगली होणार आहे आणि झाडाची डेव्हलपमेंट चांगली होणार आहे.
हं. हं.
अशा पद्धतीने जर नियोजन केलं तर निश्चित स्वरूपात तुमची झाडं खूप चांगल्या पद्धतीने होणार आहे.
निमॅटोडसाठी कुठलं कुठलं सोडलं पाहिजे तसं?
आता निमेटोडसाठी आपण जर प्रयत्न क- पाहिलं तर याच्यामध्ये वेलम प्राईम सगळ्यात चांगलं
हां. बेस्ट आहे. हां.
बेस्ट आहे.
औषध आहे आत्ताच्या याच्यामध्ये.
हां.
पण त्याच्या आता ते वर्षातून का एकदा एकदाच सोडायचं शक्यतो, महाग खूप आहे आणि खर्चाच्या हिशोबाने थोडा विचार करणं गरजेचं आहे.
ते किती दिवसांनी सोडायचं? हम्म.
त्याला पर्याय मग?
त्याला काही जीवाणू स्लरी आहेत काही, म्हणजे पॅसिलोमायसिन असेल किंवा बाजारपेठेमध्ये याच्या व्यतिरिक्त भरपूर कंपन्यांची खतं आहे, औषधं आहेत निमेटोडसाठी.
हां. हां. अच्छा. हां.
पर्यायाने थोड्याशा कमी पैशांचा जरी आपण विचार केला किंवा थोडासा बदलूनचा जरी विचार केला तर ते जरी सोडलं तरी गरजेचं आहे.
हां. हां.
परंतु असं काही नाही का खूप निमेटोडचीच भीती आहे, याला काय द दरवेळेस तेच सोडावं असं काय नाही.
हं. हं.
तुम्ही वेगवेगळ्या काळामध्ये म्हणजे तीन महिन्यातून म्हणा, चार महिन्यातून एकदाच सोडायचं.
हं.
खूप सारखंच दर महिन्याला म्हणा, दर महिन्यात पंधरा दिवसाला म्हणा, अशी काही गरज पडत नाही निमेटोडमध्ये.
हं, हं. हं.
आणि पाणी मात्र मापात द्यायचे. जितकं तुम्ही पाणी जास्त देताल जितकं त्याच्यामध्ये चिखल तयार होईल, जितकं वापसा कंडिशन येणार नाही तितक्या मोठ्या प्रमाणात तुमचं निमेटोड वाढण्याची शक्यता असते.
हं.
कारण निमेटोडला जास्त कारणीभूत आहे आपलं जास्तीचं पाणी.
अच्छा.
म्हणून तुमची वापसा कंडिशन जेवढी चांगली येईल तेवढी तुमची पा पांढरी रूट डेव्हलप होणार आहे आणि जेवढी रूट डेव्हलप होणार आहे त्याच्यानंतर तुमचा बाग अतिशय चांगल्या पद्धतीने उभा राहणार आहे.
हं. हं. हं.
म्हणून शेती करत असताना आपल्याला वापसा कंडिशन खूप महत्त्वाची असते आणि वापसा कंडिशन जर चांगली असेल तर तुमच्या मुळांची डेव्हलपमेंट चांगली होणार आहे. तुम्ही कुठल्याही दुकानात जा, दुकानदार तुम्हाला पहिल्यांदा ह्युमिक देत असतो पा पिकाला सोडण्यासाठी.
हं. हं.
का तर तुमच्या झाडाची जर डेव्हलपमेंट चांगली व्हायची असेल तर तुमच्या मुळांचा विकास होणं गरजेचं आहे आणि तेच आपण आपल्या शेतीमध्ये लक्ष देण्यात पाहिजे. तर आपल्या दरवेळेस आपण जर आपण आपल्या जे जमिनीत जे काही पांढऱ्या मुळे असतील त्याचं जर नियंत्रण व्यवस्थित ठेवलं, त्याच्यावर जर लक्ष दिलं तर आपल्या झाडाची वाढ कंटिन्युअस चांगली होणार आहे. कारण जे काही खाद्य लागते ते सगळं आपल्या मुळ्यामार्फतच वरती येते आणि त्याच्यावरती जर वेळोवेळी आपण लक्ष दिलं तर निश्चित स्वरूपात आपल्याला त्याचा फायदा होणार आहे.
हं. हं.
याच्यावर तुम्हाला अजून काही शंका आहे का याच्यामध्ये? म्हणजे शेती करताना तुम्हाला जे काही अडचणी आहे, भरपूर अडचणी आहे याच्यामध्ये, निमेटोडच्या अडचणी आहे, मिलीबगच्या अडचणी आहे आणि बाकीचे जे काही रोग आहेत ते थोड्याफार प्रमाणात म्हणजे कमीच आहेत ब बऱ्यापैकी, परंतु ह्या दोन मुख्य समस्या आहेत त्यातल्या.
अ, मिलीबगला काय काय आता तसं म्हणजे हलक्यातलं औषध कसं?
आता मिलीबग वातावरणावर डिपेंड पडतं. ज्यावेळेस तुमचं वातावरण चेंज होईल किंवा हीट वाढन, उष्णता वाढन, त्यावेळेस तुमचा थोडासा त्याचा प्रादुर्भाव होताना दिसतो किंवा पावसाळ्याच्या सुरुवातीला एक दिसून येतो.
हां. हां. हं.
त्यावेळेस आपल्याला काही बॅक्टेरियासुद्धा आपण देऊ शकतो किंवा मग वेगवेगळ्या प्रकारचे औषधं बाजारपेठेमध्ये उपलब्ध आहेत. मग ॲप्लॉइड असेल
डंपर्स वगैरे.
हां.
किंवा आणखी वेगवेगळ्या प्रकारचे भरपूर म्हणजे तुम्हाला एक दहा वीस प्रकारची औषधं त्याच्यापैकी कोणतं पण एखादं औषध सोडणं, कारण सुरुवातीच्या काळातच कंट्रोल करणं गरजेचं आहे.
हां. मिलीबगसाठी.
एकदा तुमच्या झाडावरती चढला आणि तो जर फोममध्ये शिरला तर नंतर मात्र कंट्रोल होत नाही तो, तुम्ही त्याच्या अगोदर होऊ शकतो कारण त्याची खरंच वर येण्याची हे असेल आणि त्याला खाली जर आपण आला तर निश्चितपणे तो वरती येणार नाही.
हां. हां. त्याच्या अगोदर कंट्रोल शकतो. हं.
अशा पद्धतीने जर नियोजन केलं तर तुम्ही चांगल्या पद्धतीने शेती पिकू शकता. धन्यवाद.
धन्यवाद.